बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा आत्ता झालेल्या विरकरवाडी हिंद केसरी मैदानात आपल्याला पाहता दिसला. आणि मित्रांनो, एक नवीन चेहरा तेजासोबत पळाला आणि सेमीला पळत असताना काय कारणास्तव हार झाली. असण्या खेळ म्हणल्यावर हार जीत होतच असते, पण पुन्हा एकदा तेजा सज्ज झाला एक मैदान गाजवण्यासाठी. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, वीस तारखेला एक भव्य दिवस नीरा शिवताकरा केसरी मैदान पार पडतं आहे नीरा पुरंदर या ठिकाणी. तर एकवीस तारखेला भव्य दिवस ओपनचं मैदान पार पड पार पडतं आहे सरकार केसरी, बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. तेजा नक्की कोणत्या मैदानात पळेल? तर नक्कीच मित्रांनो, दोन्ही मैदान टॉप आहेत आणि चर्चा चालू आहे की तेजा एका टॉप पायऱ्यासोबत पाहण्यासाठी सज्ज आहे एकवीस तारखेच्या सरकार केसरी मैदानात. बघूया मित्रांनो, जर फिक्स अपडेट झाली, फिक्स फिक्स मैदान झालं तर फिक्स मैदान आणि फिक्स पायर नक्कीच घेऊन येईन तुमच्या तुमच्यापर्यंत. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग, भेटा पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.